आज तुम्हाला सकाळी सगळ्यांना सांगितलं होतं की मला आज डीमार्टमध्ये जायचं आहे आणि त्याच्यासाठी मग म्हणलं अगोदर लिस्ट बनवायची, कारण लिस्ट बनवल्यानंतर आगाऊच आपण काही घ्यायच्या भानगडीत पडत नाही. जेवढं आपल्याला पाहिजे, जेवढं आपण ठरवले आणि जेवढं आपलं बजेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण किराणा होत आहे जर ठरवलं तर. त्यासाठी ठरवणं गरजेचं आहे. त्यासाठी अगोदर लिस्ट बनवणं गरजेचं आहे की आपलं काय संपलेलं आहे बाबा. आणि मेन म्हणजे किचनमध्ये बसून सहसा कधी पण लिस्ट बनवायची, कारण जर बाकी दुसऱ्या रूममध्ये बसलो तर आपल्या लक्षात येत नाही, जे पूर्णपणे संपलंय ते लक्षात येते बरोबर. शेंगदाणे आता हे माझे पूर्ण संपलेले आहेत आता, तर माझं हे बरोबर लक्षात राहणार. पण जे थोडंफार संपत आलंय किंवा पंधरा दिवसाखाली संपलंय पण तेवढं पण आवश्यक नाही, पण कधी तर आपल्याला लागतंय समजा. अशा जर गोष्टी असल्या तर मग त्या किचनमध्ये बसल्यानंतर लक्षात येतात की आपण डब्यांकडे लक्ष करतो की हे संपलं का, ते संपलं का, ते संपलं का, ते बरोबर लक्षात येते आपल्याला. त्याच्यासाठीच मग लिस्ट बनवणे खूप गरजेचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर तिथं पण आपण काय काळजी घ्यायची ते पण मी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्ही जर ठरवून गेला तेवढं एवढं बजेटमध्ये आणि तेवढा किराणा पाहिजे तर तेवढा किराणा भेटणार. आणि जेवढे पैसे तुम्ही ठरवलेले असतील किंवा मी जरी ठरवले समजा पैसे एवढ्या एवढ्या पैशामध्ये मला किराणा घ्यायचा आहे तर त्याच्यापेक्षा नक्कीच कमीमध्ये कसा मिळवता येईल ते पण मी दाखवणार आहे स्वतः घेऊन म्हणजे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात बिस्किट पोळे हे ते तर कसा आपण आपला फायदा करून घेऊ शकतो ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता एकदा लिस्ट करून घेते. आत्तापर्यंत तुमच्याबरोबर बडबड करता फक्त तीन आयटम लिहिलेले आहेत. पहिल्यांदा स्त्री कधी पण लिहून घेते, कारण गणपतीपासून सुरुवात. आणि फक्त तीन नावं लिहिली आहेत सांगायचं म्हणजे साखर, शेंगदाणे आणि तेल. ह्या बडबडीमध्ये माझं काहीच कोण राहू नये तुमच्या नादामध्ये, तर मी हे लिहून घेते आणि गौनवरच आहे आता साडी बिडी चेंज करते आणि निघतो आम्ही किराणा भरून घेण्यासाठी. आलेलो आहेत आपण आता डीमार्टच्या जवळ आणि आज गर्दी खूप कमी आहे बघा. उलट बरं आहे, आपल्याला निवांतपणे दाखवता तर येईल आणि मला पण किराणा घ्यायला सोपं जाईल थोडंसं. चला आता तर भरपूर साऱ्या ट्रॉल्या पण दिसायल्यात, याचा अर्थ खूप कमी गर्दी आहे, कारण आज आहे बारा तारीख आणि जास्त करून गर्दी तर पहिले पाच सात दिवस जास्त राहते आणि नंतर मग कसं बाहेर गावून येणारे लोक हे हे जास्त गर्दी करतात. चला आता लातूरमध्ये आलो आहे तर डीमार्टमध्ये जाऊत आपण, बघूत काय काय आहे ते. असे लोक जास्त पाहायला भेटतात आपल्याला. चला आता मध्ये आत्ताच किराणा घेऊन आले मी आणि जेवढं आपण लिस्ट तयार केलेली होती, जेवढी आपली लिस्ट तयार केलेली आहे तेवढा बरोबर किराणा आणलेला आहे. एखाद दुसरी गोष्ट फक्त जास्त आणली असणार आहे आणि एक दोन गोष्टी कमी आणल्या, कारण त्या म्हणजे की एकतर शेंगदाणे मी कमी आणले, तर कमी आणलेत म्हणण्यापेक्षा मी आणलेलीच नाही, तर कारण तिथं होता घुंगरू शेंगदाणा आणि जे दुसरे शेंगदाणे होते ते पण ओले होते. घुंगरू शेंगदाणा तर मला अजिबात आवडत नाही, कारण त्याचा कुट्टा केल्यानंतर पांढरा होते आणि भाज्या पण केल्यानंतर मग त्या पांढऱ्या दिसतात, त्याच्यामुळे मला ते शेंगदाणे अजिबात आवडत नाही. मग शेंगदाणे पण आणलेले नाहीत आणि चुरमुरे पण आणलेले नाहीत, कारण चुरमुरे जे आपले नेहमीचे पॉकेट असतात तर ते अजिबात नव्हते. त्यांचे त्यांचे डीमार्टचे चुरमुरे होते, ते जवळपास छप्पन रुपयाला एक किलोचा काहीतरी पॅक होता आणि आपले नेहमीचे जे असते तर चाळीस का पंचेचाळीस रुपयाला किलोचा पॅक असते. त्याच्यामुळं म्हणलं नको ते घ्यायला, मग ते पण मी रद्द केलं, म्हणलं बाहेरून घेता येते. आणि तिसरी गोष्ट अशी होती की खोबरं होतं तिथं, तर आपलं बाहेर खोबरं भेटतंय ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये सध्या, त्यांचं जवळपास मला एकशे शेहेचाळीस रुपये का सत्तेचाळीस रुपये पाव किलो होतं. आणि मग केवढा मोठा फरक येईल, कुठं ऐंशी आणि कुठं शेहेचाळीस, एकशे शेहेचाळीस म्हणजेच म्हणलं नको ते पण मग नाही घेतलं मी. आणि हे कसे आपल्याला रिजनेबलमध्ये पडते, तर मग हे पॉकेट हे घेऊन आलेले जे आपल्याला वाटते आवश्यक आहे आणि जे फायद्याचं पण आहे, मग त्या त्या गोष्टी फक्त घेऊन यायच्या. हे खरंच आपल्याला चार पाच रुपयांनी कमी येतात. आणि सुट्टी पाणीपुरी आणण्यापेक्षा कधी पण पॅकिंगची पाणीपुरी घेतलेली चांगली, म्हणून पॅकिंगची पाणीपुरी पण. इतर पण किराणा आहे, पण सगळा किराणा मला तुम्हाला दाखवायचा नाही, जे घेणं योग्य आहे तर तेच पाहायचं होतं. एकतर घरचं तूप खाल्लेलं कधीही चांगलं, पण घरचं तूप जर भेटत नसेल तर मग ज्यावेळेस आपण विकत्रीचं तूप आणतो त्यावेळेला डब्बा घेण्यापेक्षा, कारण घरी आणल्यानंतर आपण स्टीलच्या डब्यामध्येच ठेवतो, तर तिथला प्लॅस्टिकचा डब्बा आपण काही वापरत नाही, तर ते बॉक्समधलं तूप घेण्यापेक्षा त्यात पण पाच दहा रुपये आगावला होता, त्याच्यापेक्षा असं कॅरी बॅगमधलं तूप घ्यायचं, घरी आणल्यानंतर ओतून ठेवायचं, हे पण एक फायद्यामध्ये राहत आहे. तुम्ही हे आता अमूलचं तूप आहे, तुम्ही चितळेचं हे कुठलंही तूप घेऊ शकता. त्याचबरोबर हे बघा मी तुमच्यासाठी खास आणले. मी सहसा डीमार्टचं तेल वापरत नाही, पण मला त्यांचा जी स्कॅम आहे तर ती तुमच्या पुढं आणायचा होता की आपण जे म्हणतो की एकतर तिथं भरपूर साहित्य ठेवलेलं असते, ज्यावेळेस त्यांनी बिल करतात तर ते तर असतेच, पण ते कसं आपण घेतलं तर ते येणार आहे आपल्याबरोबर. पण ह्या ज्या गोष्टी आहेत की माणसाला जे भुलभुलयामध्ये पाडतात म्हणते, तर ही एक मला उघडकीला आणायची होती गोष्ट. तर हे त्यांचं बघा डीमार्टचं तेल आहे हे.
तर हे तेल मला एकशे एकशे सतरा रुपयाला भेटलेलं आहे हे पॉकेट. आणि हे आहे सोयाबीनचं तेल, बघू शकता तुम्ही. आणि कंपनी पण डी मार्ट म्हणून आहे. आणि तसंच मग नंतर सोयाबीनचं दुसरं तेल आहे, हे किंग्स म्हणून तेल आहे, हे पण सेम तसंच आहे. हे पण सोयाबीनचं आहे, किंग्स म्हणून कंपनी आहे त्यांची आणि सोया ऑइल म्हणून लिहिलेलं आहे याच्यावरती. आणि हे पण ह्याच्याच लाईनमध्ये ठेवतात हा, म्हणजे जवळजवळ ठेवलेले असतात असं पूर्ण सोयाबीन तर सगळे असे सोयाबीनचे पण कसे ठेवतात, एक तर तुमचे खूप महागाचे ठेवतात त्याच्याबरोबर, आणि नाहीतर मग स्वस्त म्हणजे त्यांच्या डीमार्टचं ठेवतात. मग आपण काय करतो, वरती पाट्या लावलेल्या बघतो, अरे हे ना हे आहे एकशे शेहेचाळीस रुपयाला, तर मग चला हे आहे एकशे अकरा रुपयाला, एकशे सतरा रुपयाला, मग पटकन आपण एकशे सतरा रुपयावाला पॉकेट उचलतो. कारण बायकांचं तर कसं असते की पटकन जे स्वस्त दिसत आणि डीमार्ट म्हणल्यानंतर अरे स्वस्तच आहे मग घेऊन चला असं होतंय. तशामध्येच आपण फसलो जातो, कारण ही आता कंपनी आपल्याला माहीत असते. मग ही तर कसं पूर्ण ते रिफाईंड केलेलं तेल असतंय किंवा त्याचं शुद्धीकरणची हमी दिलेली असते, त्यांनी खात्री दिलेली असते, कारण एक कंपनी चालवत असते. आणि ही डीमार्टची जी असते तर तर ही तर कोणत्या कंपनीमध्ये जाऊन बघत नाही की तुम्ही पॅकिंग कशी करतात, तेल कसं काढतात, त्याची चेकिंग अजिबात होत नाही. तर मग आपल्याला माहीत खात्री देता येत नाही की हे तेल चांगलं असेल, शुद्ध असेल का नाही. तर मग इथं आपण फसलो जातो थोडेसे पैसे वाचवण्यामध्ये. डीमार्टमध्ये जर शॉपिंग करत असाल तर तिथं अजिबात फसू नका, जी योग्य वाटते तेवढंच घ्यायचं, म्हणजे जास्तही पैसे आपले जाणार नाही किंवा खूप कमी आहे म्हणून त्यालाही भरवून जायचं नाही, जी व्यवस्थित आहे तेवढंच उचलायचं. आणि असे भरपूर आहेत, बिस्किटमध्ये पण आहेत, डीमार्टचे बिस्किट म्हणून असतात आणि दुसऱ्या कंपनीचे, आणि ते पॅकिंगचे, आणि आपल्याला वाटतात की ते कमीमध्ये आहेत, आपण कमीमध्ये घ्यायला जातो, असं करूनच ते त्यांचे प्रोडक्ट आपल्याला विक विकतात म्हणल्यासारखे, कारण ते आपण भरवून विकत घेतोच म्हणल्यासारखं आहे. ते विकतात म्हणण्यापेक्षा आपण विकत घेतो, म्हणजे आपण भुरळ पडून समजा थोडक्यात. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. हे तेलाचं तर एकदम मला काल आणि मेन म्हणजे मला ही गोष्ट अजिबात तिथली आवडलेली नाही की मी पुण्याला पण शॉपिंग केलेली होती, डीमार्टमध्ये आम्ही गेलेलो होतो, किंवा औरंगाबादला पण आम्ही डी सॉरी संभाजीनगरमध्ये पण आम्ही डीमार्टमध्ये गेलेलो होतो. तर तिथं अजिबात व्हिडिओ काढण्यामध्ये, शूट करण्यामध्ये काही म्हणत नाही, पण लातूरच्या डीमार्टमध्ये शूट करायचं म्हणलं की एवढं विचित्रपणे बघतात ते आणि लगेच जवळ म्हणतात ते अजिबात शूट करायचं नाही, काही नाही. कारण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कसं आपण फसलो जातो, त्याच्यासाठी खास मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला होता. तर त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला तिथं शूट करता आल्या नाहीत, पण तरी पण ज्या गोष्टी मला उघडकीला आणायच्या होत्या तर मग मी ही अशी आयडिया केली आणि ती गोष्ट तुमच्यासमोर आणून दिलेली आहे. तर आता बराचसा असा किराणा आहे, आणि आता मला काढून ठेवायचे म्हणलं त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवता येते. आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय की डी मार्टची शॉपिंग करणं खरंच चांगलं आहे का वाईट? म्हणजे मला तर चांगलं वाटतंय, असं काहीच नाही. फक्त आपण फसले जाऊ नये किंवा आपण स्वतःलाच फसवतो तर ती न करता आपल्याला जी गोष्ट योग्य वाटते तेच गोष्ट घेणे आणि येणे, आणि ज्या गोष्टीमध्ये आपला फायदा आहे ती गोष्टीचा फायदा उचलणे, गोष्टीमध्ये त्यांनी ऑफर ठेवलेले असतात त्या गोष्टी मात्र खरेदी करणे, कारण आपल्याला स्वस्त आणि छान भेटत असेल तर नक्की आपण खरेदी करायचं, पण ते हेल्दी किंवा हेल्थ वाईज असणं गरजेचं आहे. तर चला आता मी हे उचलून ठेवते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथं संपवते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.